मतदान त्यांना होईल का मंगळवेढ्यात?
होते, 100% निवडून येतात.
महिला म्हणून सक्षम आहेत का त्या?
आहे.
निर्णय घेण्याची क्षमता वगैरे आहे का त्यांची?
हो, आहे आहे, क्षमता आहे, निर्णय घेण्याची क्षमता आहे. त्या निवडून येतात नगरपालिकेत, त्यांना सगळी ओळखतात, त्यांचं काम पण चांगलं आहे सगळ्या दृष्टीनं, त्यामुळे त्या निवडून येणारच.
ताई, तुम्हाला काय वाटतं, एक सक्षम महिला नेतृत्व म्हणून त्या मंगळवेढेकर त्यांना स्वीकारतील का?
आदरणीय आमच्या आमच्या म्हणजेच आपल्या सर्वांच्या वहिनी साहेब ह्या खूप काम, खूप त्यांचं मोठं कार्य आहे. त्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक या सर्व कार्यामध्ये त्या खूप मोठ्या पदावरती आम्हाला नेऊन पोहोचवत आहेत आणि प्रत्येक कार्य त्यांचं खूप हेतुपूर्वक असतं आणि त्यात त्यांचा स्वतःचा स्वार्थ कधीच नसतो. फक्त त्यांचा एवढाच हेतू असतो की प्रत्येक कलाकाराला पुढे नेलं पाहिजे आणि त्याला त्याच्या त्याच्या कलेसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. हे सपोर्टिंग सिस्टीम वहिनींकडूनच शिकायला पाहिजे, कारण आम्ही आता सध्या समोरासमोर वहिनींना पाहिलेलं आहे. त्यांची ती मंजूळ वाणी अगदी खूप असं आपल्याला साजेसं असं वाटतं. त्यांचं अगदी राहणीमान आपल्याला सहजासहजी बोलून जातात त्या वहिनी. अगदी कोणालाही लहान मुलालाही विचारलं तरी त्या वहिनींचं नाव अगदी त्यांच्या तोंडून येईल असं या वहिनींचं कार्य आहे.
मंगळवेढेकर त्यांना एक सक्षम नगराध्यक्ष म्हणून स्वीकारतील का?
नक्कीच स्वीकारतील, कारण त्यांचं कार्य चांगलं आहे, हेतू चांगला आहे. त्या सर्व कार्यामध्ये पुढे आलेल्या आहेत. आता समाज कार्यासाठी त्या पुढे उतरलेल्या आहेत. मग त्यांचं समाजकार्य हे नक्कीच खूप कौतुकास्पद होईल आणि मला असं वाटतं की प्रत्येक भगिनीनं ह्या वहिनींना निवडून दिलं पाहिजे आणि ह्या समाजासाठी जे मोठं कार्य होईल ते खरंच कार्य त्यांनी पाहिलं पाहिजे. त्यांचं कार्य अगदीच तोलामोलाचं आहे वहिनींचं आणि ह्या वहिनींना मी या पदासाठी खूप खूप शुभेच्छा देते.
ताई, तुम्हाला काय वाटतंय, प्राध्यापिका तेजस्विनी कदम मॅडम नगराध्यक्ष पदासाठी मंगळवेढा नगर परिषदेत उभारणार आहेत, एक मंगळवेढेकर काय अपेक्षा घेऊन त्यांच्याकडून बघत आहेत आता सध्या परिस्थिती?
प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम वहिनी यांचं कार्य पाहिलं तर शैक्षणिक क्षेत्रात आणि सांस्कृतिक क्षेत्रात त्या आघाडीवरच आहेत. ज्या एक विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं घडवू शकतात त्या मंगळवेढ्याचा विकास हा नक्कीच करणार, यात काही वादच नाही. त्यामुळं त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी उभा राहावं आणि आम्हा सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे.
निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे.
हो, अतिशय उत्तमरित्या त्या निर्णय घेऊ शकतात.
सर्वसामान्य मंगळवेढेकर आणि विशेषतः महिला असेल, महिलांसाठी मंगळवेढ्यामध्ये खूप कमी काम झालेलं आहे, तर त्यांच्याकडून अपेक्षा त्या काम करतील का खूप चांगल्या पद्धतीने?
होय, चांगल्या पद्धतीने काम करतील. शिवछत्रपतींच्या 19 फेब्रुवारी ज्यावेळेस जयंती असते तेव्हा आम्ही त्यांचं कार्य सतत पाहतो. ज्या महिला घरी आहेत त्यांना घरातून बाहेर एक व्यासपीठ देणं, फेटा रॅली, त्या रॅलीमध्ये सर्व महिला आपल्या मंगळवेढ्यातल्या उपस्थित असतात आणि हे एक मोठं सामाजिक कार्य आहे तळागाळातील महिलांसाठी. त्यामुळे त्या नक्कीच या पदासाठी सक्षम आहेत असं मला वाटतं.
आमच्या उपप्राचार्या सौ तेजस्विनी कदम मॅडम ह्या नक्कीच धडाडीच्या नेतृत्व करणाऱ्या अशा त्या आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी त्या उभ्या आहेत. त्या खूप सक्षम, धडपड करणाऱ्या, निर्णय घेणाऱ्या अशा आहेत. त्यामुळे नक्कीच त्यांना मंगळवेढ्यातून सगळे जण मतदान करतील, उत्तमरित्या मतदान होईल आणि आमच्या सगळ्यांचा पाठिंबा त्यांच्या आहे. आमचा आशीर्वादही त्यांना आहे.
ठीक आहे. ताई, तुम्हाला काय वाटतंय, ते उभारणार आहेत, मतदान त्यांना होईल का चांगलं?
हा, भरघोस मतदान होईल त्यांना आणि ते कदमताई चांगले आहेत त्यांनी, म्हणजे निवडून येतील, नक्कीच निवडून येतील. आमचं म्हणजे पाठिंबा आहे.
धन्यवाद.
काय
मतदान होईल ना.
महिला बोल के सक्षम है क्या?
महिला सक्षम एकदम आहे आणि मतदान पूर्ण होईल.
होणार. नगराध्यक्ष पदासाठी ते उमेदवार उत्तम.
हा, नगराध्यक्ष पद उमेदवार तेजस्विनी कदम त्यांचं मतदान पण होईल.
उनको मतदान होएगा क्या?
उनका कार्य कैसा है, अच्छा है क्या?
हा, होईल. अच्छा आहे कार्य.
अच्छा है.
त्यांना मतदान 100% होणार आणि त्या निवडून येणार हा आमचा आत्मविश्वास आहे. आणि त्या एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहेत आणि त्या खरंच नगराध्यक्ष पदासाठी अगदी उठावदार व्यक्ती आहे.
चांगलं मतदान होईल का?
चांगलं मतदान 100% होणार त्यांना.
महिला म्हणून सक्षम नेतृत्व आहेत.
होय, आहे. महिला हो हो, अगदी सामाजिक मध्ये त्यांचा अगदी शैक्षणिक सामाजिक मध्ये सगळं त्यांचा अष्टपैलू
सामाजिक कामात वगैरे
मंगळवेढ्याचा विकास होईल?
होय, व्यक्ती.
तुम्हाला काय वाटतंय?
मतदान त्यांना एकदम चांगलं होणार आहे. आता आमच्या एवढ्या ग्रुपमधून तर त्यांना मतदान मिळणारच आहे, कारण आतापर्यंत महिला नगराध्यक्षासाठी ज्या उभारल्या त्यांच्या आमच्या गल्लीपर्यंत पदार्पण सुद्धा झालं नाही. त्यांनी उभारण्याच्या अगोदरच आल्या, त्यांनी इतका आत्मविश्वास आमच्यात निर्माण केला की महिलांसाठी मी काहीतरी करणार आहे. ते आम्हाला इतकं माझ्या मनाला समाधान वाटलं. महिलाच उभारल्या आतापर्यंत, पण महिलांचा कधीच त्यांनी विचार केला नाही. आणि उभारायचं म्हणले की म्हणजे तुमच्या गटरी कोणी काढायच्या, तर त्यांनी पहिल्यांदा प्रश्न गटरींचा सांगितला, तुमच्या ड्रेनेज आम्ही स्वच्छ करून पाणी पुरवठा व्यवस्थित होईल का नाही हे बघू. त्याच्यामुळे समाधान वाटलं आणि असं वाटतंय की एवढं सगळं आताचं वातावरण बघून की त्या निवडणुकीमध्ये निश्चितच येतील निवडून. हो.
आमच्या सहेली ग्रुप तर्फे तेजस्विनी ताईंना पूर्ण पाठिंबा आहे.
तुमच्या
सहेली ग्रुप तर्फे तेजस्विनी ताईंना पूर्ण पाठिंबा आहे.
त्यांचं कार्य कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटते, कार्य छान करतात त्या, सगळं व्यवस्थित.
एकंदरीत त्या जर निवडून आल्या तर या मंगळवेढ्याचा विकास होईल?
हो हो, नक्की होईल.
आणि आम्हाला आमचा पूर्णपणे त्यांना 100% पाठिंबा आहे, कारण त्यांचे मिस्टर सुजित कदम हे माझे विद्यार्थी आहेत, त्यामुळं मी त्यांना सून म्हणूनच मानलेलं आहे. त्यामुळं आमचा 100% त्यांना पाठिंबा आहे.
तुम्ही खूप निवडणुका बघितलेल्या आहेत, खूप महिला नगराध्यक्ष इथं झाल्या, पण त्या महिला नगराध्यक्ष
बरोबर आहे की त्यांनी सगळ्या क्षेत्रात प्रगती केली त्यांचं हे इथं आल्यापासून, त्यामुळं त्यांना पूर्ण 100% आमचा पाठिंबा आहे. अगदी
सक्षम उमेदवार आहे असं वाटतं तुम्हाला? सक्षम उमेदवार आहे.
होय, सगळ्या ह्याच्यात प्रगती झालेली इथे आल्यामुळं.
मी असं बोलू इच्छिते की माझी तिन्ही मुलं इथं शिकल्यात इंग्लिश स्कूलमध्ये आम्ही पहिल्यापासून त्यांच्या संपर्कात आहे आणि आता ते पहिल्यांदा इलेक्शनला उभा राहिलेले आहेत नगराध्यक्ष म्हणून. त्यांना आमचा सगळ्यांचा पूर्ण पाठिंबा असेल. परंतु एक गोष्ट मी नागरिक म्हणून सांगते की जनतेची सेवा करणे आणि की प्रभागमध्ये आता तो वार्ड राहिले नाहीत, प्रभागमध्ये ज्या ज्या सुविधा नाहीत, ज्या ज्या अडचणी आहेत, जे जे काय काय महिलांच्यासाठी म्हणा, स्वच्छतेसाठी म्हणा, लाईटसाठी म्हणा, काय तर महिलांचे प्रश्न म्हणा, असं काय तर असतात ना, त्याच्यासाठी त्यांनी सहकार्य करावं. आम्ही जसं करतो त्यांनी पण सहकार्य करावं, एवढीच माझी इच्छा आहे आणि आमचा 100% त्यांना पूर्ण पाठिंबा आहे.
मला वाटतं की त्यांना एक संधी द्यावी, त्या संधीच्या योग्य पात्र ठरतील असा पूर्ण विश्वास आहे मनापासून.
एक महिला म्हणून सक्षम उमेदवार आहेत.
महिला म्हणून सक्षम उमेदवार आहेत आणि आपली सगळी स्वप्न पूर्ण करतील, त्या महिलांच्या अडचणी सगळ्या सोडवतील असा पूर्ण विश्वास त्यांच्यावर ठेवण्यासाठी काहीच हरकत नाही. त्याच्यासाठी आमचा सहेली ग्रुप त्यांच्या पाठीशी आहेच, पण अजून बंधू भगिनी जे काय आहेत त्यांनी पण त्यांना मतदान करून सहकार्य करावे अशी नम्र विनंती आहे.
एक सक्षम नेतृत्व आहे.
सक्षम नेतृत्व आहेतच.
निर्णय घेण्याची क्षमता.
हो, क्षमता आहे त्यांच्यात, कर्तबगारी आहे.
मंगळवेढ्याचा विकास करतील.
हो, करतील, नक्की करतील, 100%.
हा मॅडम, आम्हाला वाटतं एक नंबर निवडून येतील मॅडम.
काय वाटतंय?
कोण?
कदम मॅडम.
कदम मॅडम.
हा.
नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार खंबीर आहे ते.
हा, खंबीर आहे ते.